आता गौरी आणि गणपती हा एक उत्सव गणेशोत्सवाचा महत्त्वाचा भाग आहे. गणेश उत्सव चतुर्थीला झाल्यानंतर साधारण तीन दिवसांनी या गौरी यांची स्थापना बरेच ठिकाणी होते, घरोघर होते, अनेक घरांमध्ये आहे, काहींकडे नाही पण आहे, परंतु बहुतेक ठिकाणी आहे. गौरी म्हणजे भगवान गणेशाच्या मातृ म मातृस्थान त्यांना दिलेले, कारण मा पर पार्वतीचं दुसरं नाव गौरी असं सुद्धा आहे. आणि असं म्हणतात का गणेशांना घेण्यासाठी गौरी येतात किंवा गौरी गणेश एकत्रित विसर्जित होतात. तर पार्वतीचं हे एक स्वरूप आहे आणि त्यामुळे आणि ते लक्ष्मी स्वरूप मानण्यात येतं. त्यामुळे गणेशाबरोबर लक्ष्मी या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत, त्या गौरी स्वरूपात असतात. त्यामुळे त्या गौरी गणपतीनंतर चौथ्या दिवशी येतात. पहिल्या दिवशी त्यांचं स्वागत केलं जातं, नंतर ते मधल्या दिवशी त्यांना अन्न म्हणजे आपल्याला एक प्रकारे नैवेद्य केला जातो आणि शेवटच्या दिवशी त्यांचं विसर्जन होतं. आणि त्या विसर्जनाच्या दिवशी गणेश हे गौरींना घेऊन जातात, म्हणजे लक्ष्मी जी आहे लक्ष्मीबरोबर गणेशांना ते घेऊन जातात. असा प्राचीन परंपरेचा उत्सव आहे. त्यामुळे गणेश गौरींचे प्राचीन महत्त्व आहे. गणेश गौरी या थोडक्यात गणपती हे त्यांच्या आईबरोबर विसर्जन त्यांचं केलं जातं आणि गौरी त्यांना आपल्या मुलाला पृथ्वीवरून घेऊन जातात, असं एक त्याच्या मागची एक भावना आहे. त्यामुळे लक्ष्मी स्वरूप असलेला हा गौरी उत्सव हा गणेश गौरी असं गणपती गौरी असं म्हणतात आणि त्या माध्यमातून त्याचं महत्त्व प्राचीन काळापासून आहे. त्यामुळे समृद्धी, सुख आणि आरोग्य हे आपल्या कुटुंबाला प्राप्त होतं.